शुभ सकाळ मित्रांनो, जय बाळू मामा. आज आहे सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार, रविवार सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार असतो. बघूया आपण शेळ्या मेंढ्यांचा गायगुरांचा बाजार, सांगोला तालुका, सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. बघूया आपण शेळ्या मेंढ्यांचा गायगुरांचा बाजार आहे. बघा मेंढ्यांच्या बाजारात बघू जरा मेंढ्यांचा बाजार आज कसा आहे, दर वगैरे कसा कसा. श्रावण संपले आहे त्यामुळं जरा जरा हालचाल चालू आहे. बघू जरा मामासनी इथे एक आजोबा आहेत, त्यांना बी विचारूया कसं कसं. माऊली, गाव कुठलं?
परमेश्वर पिंपरी.
पिंपरी, तालुका?
मोहोळ.
मोहोळ तालुका. मामा मोहोळ तालुक्यात आहे. बघा काय काय आणलं, मेंढ्या काय काय आणल्या?
मेंढ्या आणल्या एक 10.
10 आणल्या. सगळ्या मेंढ्या करणार माझे?
माझे आहेत सगळ्या.
माझ्या जायचे होय. काय राहिलं खांडवेल, काय सांगितलं?
ते 15,000 एक.
15,000ला एक. बर बर बर. तेव्हा हे माऊली म्हणते बघा 15,000ला एक मेंढी म्हणते ते. गाब आहे का यातल्या? गाब आहे का? गाब काय साड्या काय का मिक्स आहे होय? बर बर बर. मोबाईल नंबर नसेल तुमच्या पैसे? हा, हे मामापाशी मोबाईल नंबर नाही. बघूया आपण मोरबी सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा गायगुरांचा बाजार. काय आणले?
मेंढ्या आणल्या.
मेंढी आहे का बकरा आहे? मेंढी आहे होय. काय झालं मेंढीचं? 17,000 रुपये. किती वय आता?
दुसऱ्याला आहे.
दुसरा आहे होय. बरं, बरं. बाय, मेंढीचं 17,000 सांगते. गाब आहे का सडे?
गाव आहे.
गाब आहे का? किती किती महिने झालं?
गाडीच महिने गाव आहे.
8 महिन्याची गाब आहे होय. गाव कुठलं?
गोनेवाडी, गोनेवाडी.
तालुका?
मंगळवेढा.
तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर आहे का? सांगा की.
9921186028.
हे असं आहे बघा मामाचा नंबर. घरी कोणाला पाहिजे. घरी किती आहे मेंढ्या?
घरी आता 9 आहे द्या.
9 आहे का? म्हणजे एखाद्या घरी गेला तर देऊ शकताय. बर बर. हे असं आहे बघा मामाचा नंबर. बघूया आपण बी पुढे बी सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा गायगुरांचा बाजार आहे. माऊली, काय बकरा का मेंढी? बकरा आहे होय. काय झालं बकऱ्याचं? 20,000 रुपये. त्या बकऱ्याचं 20,000 रुपये सांगते बघा मामा. गाव कुठलं? दायटीच आहे होय. दायटी तालुका सांगोला, सांगोला तालुक्यातलं मामा आहे दायटीचं. 20,000 रुपये सांगते. तर हे व्यवहारला काय झालं तर माझ्या मोहर देणार. किती महिना बकरा हे? 1.5 वर्षाचा आहे होय. 1.5 वर्ष बकरा बघा हे 15,000 रुपये सांगते. म्हणजे व्यवहाराला झालं तर काय तर मागं मोहर करून देणार. मोबाईल नंबर आहे का? सांगा. असं आहे बघा मामांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे असेल तरी घरी आहे का काय जनावर मेंढ्या ते तरी घरी गेला तर देऊ शकताय. चालतंय चालतंय. आता आहे बघा नंबर, तरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करू शकताय. पुढे बघा आपण शेळ्या मेंढ्यांचा बाजार. मामा, काय सांगितलं कोकराचं? नर आहे माझी माझे होय. 7,500 रुपये सांगते बघा मामा हे. म्हणजे व्यवहारला आला गिरायक तर काय तर मागा मोर करून देणार. बर बर. मामा काय मोबाईल नंबर नाही. पुढे बघूया आपण जनावरांचा शेळ्या मेंढ्यांचा गायगुरांचा सांगोल्याचा बाजार. इकडे एक बकरा बघा, बघूया जरा कसा कसा आहे. किती सांगता मामा आहे बकऱ्याचं?
27.
27,000 रुपये सांगते बघा बकऱ्याचं. गाव कुठलं?
बागेवाडी, बागेवाडी.
तालुका? हे जत तालुक्यातला मामा आहे बघा. 27,000 रुपये सांगते. म्हणजे व्यवहारला बसलं काय तर मागं मोर होणार. नंबर आहे मोबाईल नंबर?
आहे.
सांगा.
96.
सांगा.
57 73 62 20.
हे असं आहे बघा यांचा नंबर, जरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करू शकता. घरी आहे काय काय मेंढ्या? बरे, जरी घरी काय आलं तर देऊ शकताय. असं आहे बघा या नंबर यांचा. बघूया आपण पुढे बी सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार. इकडं बारीक पिले आहेत बघा इकडं शेळ्यांचे, नरमादी नरमादी हाय मिक्स. बघा बघा कसा आहे खंडवा. बघा यात किती चिलीपिले जाती येत आहे यात, कुठल्या कुठल्या. ओ माऊली, यात किती जाती आहे देव?
दोन चार तरी करडाय ते.
कुठली कुठली जात आहे यात?
बिट्टल, कोटा, जमनापुरी, काटेवाडी.
अशा आहे होय. मग आता हे कसं, आता गिरायकाला तर कसं देणार का?
देऊ की जमवून त्यांना 3, 3.5, 4.5, 4.
तरी आता आहे होय. मग आता ही पडेल काय पण राहिले पाटील, त्या पाटील काय सांगितलं?
पाठ आहे ते. 4000 सांगितलं.
4000 रुपये सांगते बाबा पाटील. म्हणजे व्यवहारला आलं तर काय तर माझ्या मोर इकडे तिकडे करून देणार. बर बर, ठीक आहे. ही तांबडी काय आहे?
पाट ती सगळ्या पाठी आहे त्या.
पाटील आहे ते होय?
आणि इकडे बोकड आहे ते.
बर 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 बर. मग काय नाही, ते 3-4 3-4 हजार रुपये सांगता यांचं खांडव्यांचं.
हा, खांडव्याचं नाही एखादं.
बर बर, असे आहे ते तेच किंमत खांडवे एकाच किंमत. सांगा नंबर एकदा.
8600517887.
तरी कोणी मोबाईलवर मागितलं तर कोणी देऊ शकताय.
हो, देऊ शकतो.
गाव कुठलं?
माळशिरस.
माशिरच आहे, माशिरच आहे बघा. तरी कोणा पाहिजे असेल तरी अशी पिल्ली आहे बघा त्यांची, संपर्क करू शकता. ही पाटी आहे इकडे, इकडे बोकडा आहे, इकडे बोकड आपण बोकडांचा बी कसा कसा दर आहे इकडे बघा. बघा का खांडवा किती आणलाय बोकडांचा बी.
अलीकडे अलीकडे रे बाबा. समाधान चेहरा दाखवा मालकाला.
मा दाखवाय दाखवाय मालक तर दाखवायला पाहिजे. मालक दाखवायला कसं व्हायचं तेव्हा मालक आहे बघा. किती आणले आज?
60 आणले दादा.
60 आणले लोक काय ठेवले नाही ते.
कशाला ते?
बर बर, गाव कुठलं?
माहिती.
माशिरच आहे वय. बोकडा आहे का यात?
हा, ही बोकडाची पाटी.
काय झालं बोकडांचं असं तरी?
बोकडा 5,500.
5,500 रुपये. जाती कुठले कुठले यात?
उस्मानाबाद आहे, जमनापुरी, बिट्टल, कोटा, शिरोळी.
म्हणजे दोन चार जातीचे आहे ते. म्हणजे व्यवहाराला बसलं काय मागं मोर इकडे तिकडे करून देणार. सांगा नंबर एकदा.
9657989260.
नाव सांगा.
समाधान बंडगर.
गाव कुठलं?
माहेश्वरस.
हे असं आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे असेल तरी बारकी पिली असते यांच्याकडे, संपर्क करू शकताय. पुढे बघू आपण आता सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार. बघा इकडे बे मामाना आणले रंगून आणले बघा जोड. काय नर आहे माझ्या दोन नर आहे काय? काय झालं दोन अलीकडे नर काय सांगितलं?
16.
16,000 रुपये सांगताय होय. किती महिन्याचा आहे?
5-6 महिने.
5-6 महिन्याचा आहे काय? बरं बरं. या बाई, बकरा आहे बघा. 16,000 रुपये सांगते त्या बकऱ्यांचं. तर व्यवहाराला बसलं काय ते मागे मोरे करून देणार. किती आणले आज मामा?
चार आहे.
चार आहे का?
इकडे दोन आहे की.
तिकडे बी दोन आहे. नर माझ्या का?
सगळ्यांना
नर आहे का? बर बर बर. गाव कुठलं?
तिसंगी.
ती संगीत आहे वय. नाव सांगा एकदा.
हरी महादेव लेंगरे.
नंबर आहे का मोबाईल नंबर?
आहे की.
सांगा की.
9922766975.
लेंगरे. हा, असा आहे बघा यांचा नंबर. तरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करू शकताय. पुढे बघू आपण सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार. तिकडं बोकाड आणलं मामाला ऐकणं स्वभाव बघा. बोकाड मामा वयस्कर मामा इथं बघूया तरी किती म्हणते ते काय जरा करूया त्यांची चौकशी. काय झालं बा माझं बोकडाचं किती सांगितलं? 17,000 रुपये सांगताय वय. हे 17,000 रुपये म्हणजे व्यवहारला बसलं काय तर मागे मोरे करून देणार. नाव काय? गाव कुठलं? तनाळी आहे लोक तनाळी आहे का? मोबाईल नंबर काय नसेल तुमच्या पैसे. इकडे एक शिळे आहे बघा, मस्त शिळे हाते मापाचा हातेर आहे बघा. बघूया जरा मामा बी आता त्या मापानं पैसे बी सांगणार आहे बघा कसे किती म्हणते ते काय जरा करूया आपण चौकशी. काय सांगितलं मामा शिळेचं?
25,000.
25,000 रुपये सांगते ते बघा. गाव आहे का?
हा, 2 महिने का आहे.
2 महिने गाव आहे होय. गाव कुठलं?
बरोडे.
मरुड तालुका मंगळवेढा तालुक्यातला आहे, सोलापूर जिल्हा.
मंगळवेढा.
मंगळवेढ्यांनी मामा आल्यात बघा. हे 25,000 रुपये सांगतात बघा शेळीचं. रे व्यवहाराला बसलं काय तर मागं मोहर करून देणार. नंबर आहे का?
आई.
सांगा.
7058755651.
हे असं आहे बघा मामाचा नंबर. तरी कोणाला पाहिजे असेल तरी संपर्क करू शकताय. बघूया आपण पुढे बी सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार. इकडे मेंढी झालाय बघा, व्यवहार झालाय बघा. किती निघली मामा? किती निघली मेंढी? 200 कमी 10,000ला. गाव आहे का? किती महिने गाव आहे?
आता 2 रुपये देते.
2 दिवसात देते म्हणजे यायला झाली हा. गाव कुठलं?
इंगळीच्या खालचं कारण.
तालुका
सांगली.
सांगली जिल्हा म्हणजे जत तालुक्यातला मामा आहे हे. हे तुम्ही घेतले काय? कशा मेंढी बरे का? तुमचं गाव कुठलं?
नंदेश्वर.
नंदेश्वर बशाचा आहे होय. हे नंदेश्वर बशाचा मामा आहे. मामा हारायला म्हणजे मामाला मेंढी पटले बघा. मामा घेऊन चालेल बघा. पैशाला काही बघितलं नाही, पण त्यांनी मेंढीला बघून पैसे दिले. तर कशी वाटली मेंढी? चांगली आहे का? बर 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 चाल. मामा किती सांगितलं बोकडाचं? किती सांगितलं बोकडाचं?
19.
19,000 रुपये. 19,000 रुपये सांगतात बघा बोकडाचं. किती महिन्याचा? वर्षाचा आहे का? हा, 1.5 वर्षाचा आहे का?
1.5 वर्षे.
19,000 रुपये बघा मामा हे बोकडा सांगतात. तरी व्यवहारला बसलं काय तर माग मोर करून देणार. बर बर मामा काय नंबर नाही. गाव कुठलं? मंगळवाडी मामा आहे बघा.
तर मंगवाडी.
पुढे बघा आपण शेळ्या मेंढ्यांचा गाय गुरांचा बाजार. तिकडे बी जोड आहे. बघूया जरा किती सांगते ते काय मामा करूया चौकशी. मामा काय नर्मदा आहे काय? नर्मदा आहे काय?
पैसे काय
जोडी बोकडे आहे काय? काय सांगितलं जोडीचं? 20,000 रुपये सांगते बघा या जोडीचं. गाव कुठलं?
तालुका मंगळवेढा तालुक्यातला आहे बघा हे. म्हणजे व्यवहारला बसलं काय माझ्या मोबाईल इकडे तिकडे करून देणार. बघा कसा भरला बघा सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार. बघूया आपण, भयंकर गर्दी आहे बघा आज. श्रावण संपलेला आहे त्यामुळं गर्दी आहे, भरपूर गर्दी आहे बघा आज. भरपूर माला बिला वगैरे भरपूर आले ते शेळ्या मेंढ्या बोकड बकरी मस्त माल आले भरपूर भरला बघा सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार. बघूया आपण थोडं अजून करूया चौकशी, कसा कसा दर वगैरे बघूया. हे बघा गाव आहे, किती म्हणते आता काय मामा, जरा करूया चौकशी. माऊली काय झालं शेळीचं? 10,000 रुपये सांगताय होय. गाव कुठलं?
गिरडी.
गेरडीचं मामा आहे बघा हे. किती वय आता?
तीन.
तिसरे येत आहे वय, तिसरे येत आहे बघा हे. 10,000 रुपये सांगते गेरडीचं मामा आहे ते. मागा की मागितले नाही? 5,000 रुपयाला, 5,000 रुपयाला मागितले. बघू आपण पुढे बी सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा गायगुरांचा बाजार. ओ माऊली काय झालं बोकडाचं?
27,000.
27,000 रुपये सांगताय होय. किती वर्षाचा, किती वर्षाचं काय हाय वर्षभराचं?
13 महिन्याचा, 13 महिने.
हा, एक वर्ष एक महिना झाला म्हणजे बघा 13 महिन्याचा बोकडा आहे. 27,000 रुपये सांगते. गाव कुठलं?
सांगोला.
सांगोल्याच आहे होय. बर बर बर.
लंगडा कोणाचा?
व्यवहारला बसलं काय ते माझ्या मोहर करून देणार.
व्यवहारात बसले मागे मोर करूया काय तर.
बर बर. हाय का मोबाईल नंबर?
आहे की.
सांगा की.
9096845510.
असा आहे बघा नंबर. नाव सांगा.
विकास दादा सोपुरे.
असा आहे बघा यांचा नंबर. बोकडं मात्र का नाही रट्टावून आले बघा, सगळे बोकडं झाले ते आज, काय खरं नाही. ओ माऊली काय नाही बोकडं द्या? 28,000 रुपये सांगताय काय? किती महिन्या, वर्षाचं, 1.5 वर्षाचं काय? वर्षाचं आहे का? 28,000 रुपये सांगते ते बघा या बोकडाचं. किती आणले बोकडाचं? किती आणलेली काय? ह्यात मधल्या ह्याचं किती सांगितलं?
15.5.
15,500 रुपये सांगितले बघा ह्याचं. गाव कुठलं? सांगोलाच आहे होय. आजी आले ते शिळे घेऊन येले शिळे कुकुर आहे बारक काय आहे कसं जरा बघूया, जरा संपर्क साधूया त्यांच्याशी. मावशी काय नाही शिळे काय बारक खाली काय पाट आहे होय.
पाट आहे पाट.
काय नाही शिळी?
11.5.
साड्या का किती वयात आहे? दुसरा आहे होय. तेव्हा अशी आहे बघा शिळी, 11,500 रुपये सांगते ती. का असायला हाय बरी जरा म्हणजे व्यवहारला बसलं काय तर माझ्या मोहर करून देणार. आता काय नंबर नसेल तुमच्यापाशी काय? इकडे शिळी बघा मस्तच आहे गाव आहे का बिसाला एक नंबरच आहे बघा. किती ते मावशी काय ते सांगते जरा बघूया आपण, जरा करूया त्यांची बी चौकशी. काय झालं मावशी शेळीचं?
सांगितले 17,000.
17,000 रुपये सांगताय होय. किती आहे का गाव किती महिने राहील अजून इथं?
अजून 15 दिवस.
15 दिवस राहिले. किती वेळ येताला किती वेळ आहे?
येताना
चौथं पोटात आहे. मग तिसरं तीन जर माझा ही चौथं पोटात आहे बघा. हे असे सांगते म्हणजे व्यवहारला बसलं काय मागं मोर करून देणार. गाव कुठलं? तालुका जतकल्या मावशी बघा. ही तिकडे वेग नागिना बघा, हे मस्त झाला नागिन. हे किती म्हणतोय गडी जरा बघूया जरा. ए कंडान गोंडान लाल भडकच करून आणल्या वाघानं. अरे काय सांगाय? 22,000 रुपये. पाट एकच नंबर आला पाट, पण गडी त्या माफान 22,000 रुपये सांगतोय गडी बघा. मस्त आहे हा. गाव कुठलं होत्या? बामणी आहे, साव बामणी जाई. म्हणजे ही गडी इथला सांगोल तालुक्यातला आहे. 22,000 रुपये सांगते बघा हे. म्हणजे व्यवहाराला बसलं काय तर माझ्या बरोबर देणार. सांग जरा नंबर एकदा,
96 22 44 54.
नाव सांग. असं आहे बघा यांचं. तरी बघूया आपण पुढे बी सांगोल्याचा शेळ्या मेंढ्याचा गायगुरांचा बाजार. इकडं तीन पिल्ले आहेत बाबा, बारके बारके कुकर आहे. बघूया जरा मामाचे संपर्क साधूया, कसं कसं काय जरा. माऊली काय ते नळ माझ्या त्या?
एक बोकाड दोन पाच.
एक बोकाड दोन पाटी आहेत. काय सांगितलं तिनेच? काय सांगितलं हा?
7.25.
सव्वा 7,250 रुपये सांगते बघा तिने.
7.25.
गाव कुठलं?
नंतर नंतर.
नंदीश्वर वर्षाच आहे वय. पाट अजून एक हे
नंबर पाठ आहे.
मालक बी कवळा जाण, पाट बी कवळ जाण बघा.
माझं किती पाठ आहे?
<laughs> नव्ह, कवळी जार पाट म्हणलं म्हणून म्हणलं मालक बी कवळा जाया.
पाठ आहे हो ह्याचा.
चला चला व्यवहार बघा, चला यांचा, चला व्यवहार बघूया आता यांचा कसा कसा आहे.
चार पाठ आहे, घ्या जावा चांगले.
दाताला कसे आहे म्हणला?
दाताला चौशी.
चौशे आहे व्हय?
हा, लबाड नाही.
किती सांगितलं पाठीचं?
पाटीचं 9.5 लई नाही सांगितलं.
9,500 रुपये सांगितलं पाठीचं. का
जवळ जवळ सांगितलं, 11-12 नाही सांगत.
का बाया?
आता गेले, आता गेले बरोबर नाही म्हणून घ्यायची.
हा गाबणी आहे का?
हे दूध निघते मुला बार बोलून गेले.
दूध निघते म्हणजे अजून पडली नाही दुधाचे. गाब नाही अजून पाठी.
हा? कोणीला कर.
चला व्यवहार मागते बघा हे.
व्यवहार चालू आहे.
चला किती मागते बा?
हा. ए जातीवंत पाठ आहे, जातीवंत.
किती म्हणताय ते?
काय म्हणते ती?
हा
ए बाग बघा, मग पैसे द्या, देऊ नका तसे पैसे.
चालाय चाला व्यवहार चालाय आता यांचा.
व्यवहार चालू आहे.
गडी लागलाय चपचायला. किती म्हणते काय? ए आपा
दोन कोकणी एक शिकणे.
केवढ्याला मागितली? घ्यायला मागा आपा लागलाय बघा मागायला आता.
काय साला ताण पिल्लू घ्या जावा.
6,500 रुपयाला आपा मागतात बघा. हा, 6,500 मागितले. तुम्ही किती बनवलं मामा? तुम्ही किती बनवला?
मी त्यांना दे सांगितलो.
हा.
एकदा सांग म्हणले, 9.5ला दे म्हणले.
9,500 रुपये म्हणले आणि यांनी अशी मागितले बघा. पुढे बघू आता सांगोल्याला शेळ्या मेंढ्यांचा. तिकडे हे शिळीचा व्यवहार झाला बघा. या मस्त आहे शिळी बी. चालाय बंडल मापायला लागले ते. कितीला विकली काय, जरा मालकाशी संपर्क साधूया. कोण आहे मालक शिळीचा? 13,300ला विकली. घेतली कोणी? घेतली तुम्ही? सांगते ते. मामा, कशी वाटते शिळी? शिळी कशी आहे?
गाव काय गाव?
नाही, चांगली आहे का तुम्हाला? मस्त आहे. गाव कुठलं?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी झालं लोक टेंभुर्णी. मामा, हे आता शेळी टेंभुर्णीला चालली बघा. तुमचं गाव कुठलं काका? हा, साहू आमने. ही सांगोल तालुक्यातला, म्हणजे आपल्या सांगोल तालुक्याची शेळी बघा. बाग टेंभुर्णीकडे चालली. किती महिने का बाय?
आता इथे आठवड्यामध्ये.
आठवडे म्हणजे एक 8 दिवस राहिले. किती येताला? किती वेळ आहे यात? किती वय आहे? बर बर मग चौथं पाचवं यात आहे बघा. हे आता हे शिळी मस्त वाटली. आता ही शिळी चालली बघा, टेंभुर्णीला चालली. बघू आपण पुढे बे सांगोल्याचा शेळ्या मेंढ्यांचा बाजार. तिकडे बे दोन नागिनी आहे त्या. किती म्हणतात माऊली, जरा करूया जरा चौकशी त्यांची दोन नागिनीची. कसा कसा व्यवहार त्यांचा काय जरा. मामा, कुठलं गाव?
जुनून गाव.
जुनूनीच आहे वय. दोन शेळ्या आणल्या. काय झालं जोडीचं?
काय सांगितलं?
नाही होती असं आहे. शिळी आहे हो. शिळी आहे, शिळी.
किती सांगितलं तुझ्या शेळ्यांचं?
50 जोडी.
जोडीला काय खाली पिल्ले ते का बघा. हे म्हणजे तीन तीन येत आहे. मस्त झाला शिळे. जोडीला बी तीन तीन येत आहे ते बघा. मग काय पाट वगैरे कसं कसं आहे ते आता?
पाच बोकडं एक पाट.
बेस्ट. पाच बोकड आणि एक पाट आहे बघा. त्या पाटरा सकड आणि शेरडा सकड मामा 50,000 रुपये सांगतात. हा, मस्त आहे, मस्त आहे. येताला किती वेळ आहे? किती वय यात हे? तिसऱ्या येत आहे. बर बर बर. बघा, हे तीन तीन येतात शिळे आहे ते बघा. ती दोन्हीला बी तीन तीनच झाले ते. त्यात आता पाच बोकडन एक पाट आहे, एक पाट आहे. मामा, नंबर आहे? मोबाईल नंबर सांगा.
9766 9766226100.
नाव सांगा.
गणपत लोखंडे.
जुनूनी. तिकडे आजी आल्या त्या शिळे घेऊन. बघूया आपण आजीशनी आपण विचारूया कसा कसा सांगोला बाजार, काय किती दर म्हणते ते जरा. आजी, गाव कुठलं? जायतीच आहे वय. मग काय इथलं जायचं आपल्या. आजी शिळी घेऊन आला वय का बाया? किती महिने ये यायला यायला झालं बा शिळी. किती सांगितलं शिळी? 17,000 रुपये सांगते ते बघा मावशी शिळीचं. मस्त आहे शिळी बी. यायला झाल्या का मागं बी कासाला वगैरे सांगल्या बघा.